सार पंगल पंगल करो दरवर्षी गणपती उत्सव आपण मोठ्या आनंदाने साजरा करतो पर्यावरणपूरक गणपती उत्सव असावा त्यासाठी वर्षानुवर्ष आपण शाळूच्या मातीच्या गणपतीच्या मूर्ती बनवा असं लोकांना आवाहन करत आलो जेणेकरून विसर्जन केल्यानंतर त्याचं मातीत रूपांतर होतं आणि प्लास्टिक ऑफ पॅरिसने होणारा जो घास आहे पर्यावरणाचा तो आपण टाळू शकतो त्याचबरोबर दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे निर्माल्य आहे ते निर्माल्य कुठतरी पाण्यात नुसतं न टाकता ते निर्माल्य त्या निर्माल्याच्या पात्रात टाकून त्याचं खत बनवायला आपण मदत करू शकतो जेणेकरून निर्माल्य इकडं तिकडं वाईट अवस्थेत न पसरता पर्याणाचं रक्षण करण्यासाठी तुमच्याचं खत होऊ शकतो त्याचबरोबर आपली जी आरास आहे जे आपलं डेकोरेशन आहे ते डेकोरेशन थर्मोकोलचं किंवा ते डेकोरेशन अशा पद्धतीचं जे पर्यावरणाला हानिकारक आहे असं न करता साधी फुलं किंवा ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत म्हणजे उदाहरणचा बांबूचा आहे किंवा नारळाच्या झावळ्यांचा आहे त्या ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत ज्या पूरक आहेत आणि ज्या नंतर पर्याणात मिसळून जातात अशा स्वरूपाचं डेकोरेशन करायचं आपण आवाहन करू जिथं शक्य नाही तिथं कागदाचा वापर करा तो पण कागद पण रिसायकलवाला वापर म्हणजे त्यानंतर वापरल्यानंतर तो परत वापर रिसायकलला पर जाईल त्या पुन्हा पुन्हा पर्याणात मिसळून जाईल वर्षानुवर्ष आपण सार्वजनिक गणेशोत्सव आणि खाजगी गणेशोत्सव साजरा करत आलो जवळजवळ पाचशे साडेपाचशे वर्षाची आपली परंपरा आहे आणि हा ही परंपरा अशीच चालू ठेवायची तर आपल्याला पर्यावरणपूरकच गणेशोत्सव साजरा करावा लागेल त्यासाठी सर्वांनी मदत करा ही विनंती धन्यवाद वऱ्या तलावाचा काही विशिष्ट भाग साठपणे दीड एकराचा सा भाग विसर्जन तलाव म्हणून वेगळा केलेला आहे ज्याच्या ज्याची भिंत दगडाची भिंत आणि त्याला थेटच बसवलेला आहे जेणेकरून विसर्जन केलेल्या गणपतीच्या मूर्तींचा रंग आणि केमिकल्स बाकीच्या वळावर तारात जाणार नाही आणि हा भाग वेगळा राहील जो दुर्पक्ष केलेला आहे आम्ही लोकांना वारंवार आवाहन करतो की त्या जे तिथं देखील विसर्जन कराव्या आणणाऱ्या मूर्ती आहेत त्या सांगूच्या असाव्यात बास्तराव त्यांनी स्वप्न होतात या वर्षाचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे आवाला वृद्धांना हा गणेश विसर्जनाचा सोहळा घरी बसून बघता यावा म्हणून आपण यूट्यूब चॅनलवर चेकुण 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 हा संपूर्ण सोहळा आज दीड दिवसाचा नंतर गौरी विसर्जन असा आणि त्यानंतर अनंत चतुर्थीचे विसर्जन असा तिन्ही दिवसाचा हा विषयांचा सोहळा जो घडाळ्या तलावात केला जातो तो आपण यूटू यूट्यूब चॅनलवर लाईव्ह प्रदर्शित करत आहोत एक क्यू आर कोड म्हणून लिंक दिली जाईल ती, दा ती लिंक ऑलरेडी वेगवेगळ्या बॅनर्सवर आजूबाजूला लावलेली आहे सोशल मीडियामध्ये पण एक तासाभरात ती लिंक दिली जाईल जे आभारवृद्ध आहेत जे तिथं येऊ शकत इंटरव्ह्यूमध्ये आणि ज्यांना पण महिला वर्ग जे येऊ शकत नाही घरच्या कामामुळे त्यांना हा सोहळा घरी बसून सहज्य बघता येईल ही नवीन गोष्ट आपण करतो त्याचा अवश्य लाभ घ्या धन्यवाद धर्म आहे म्हणजे त्याच्यात गरीब श्रीमंत मध्यमवर्गीय हा काही भागच येत नाही प्रत्येकाला देवाची आराधना करायचा अधिकार आहे तो कुठच्याही धर्म कुठच्याही जातीचा असो किंवा कुठच्याही वर्गाचा असो सर्वांसाठी गणपती आहे भारतीय देवत आहे सर्वांनी त्याची पूजा करतात